विधानसभा निहाय विधानसभा डेटा ऑफिशियली है आहे पण साधारणपणे ही जी परिस्थिती आहे देशामध्ये किंवा जे गलिच्छ राजकारण हे महाराष्ट्रात आणि देशात चाललंय आणि सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर जो सातत्याने होतोय अतिशय दुर्दैवी आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हे हानिकारक त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असेल की अरे काय हे सगळं चाललंय त्याच्यामुळे अर्थातच ती उदासीनता ही जी दिसते ती कदाचित सत्तेचा गैरवापर याच्यामुळे असू शकतो आपण बघितलंय की काल आरोप प्रत्यारोप झाले पैसे वाटपाचा व्हिडिओ समोर आला नंतर तक्रार दाखल करण्यात आला इतर महा असं लोकसभेला कधी घडणार नव्हतं ते आपल्याला पाहायला एकाच बाजूने आरोप झाले तिथून काय प्रत्यारोप आमच्यावर नाही झाले कारण की आम्ही ना दमदाटी केली ना पैसे वाटले असले उद्योग हो, कधी केले नाही आणि कधी करणारी नाही कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये या गोष्टी होणं आणि ते पण मला विचारलं तर बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासापासून असं कधीच झालेलं नाही हे खूप दुर्दैव आहे आणि प्रचंड दुःख आणि वेदना देणार आहे कारण या मतदारसंघाची एक आन भान आणि शान फक्त राज्यात नाही देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे आणि तिथे असं होणं हे खर तर आपल्या मतदारसंघाला जणू काय कोणाची किंवा गालबोट लागल्यासारखं वाटतं काही लोकांना आणि असं अनेक लोकांनी मला फोन करूनही काल सांगितलं की आम्हाला आश्चर्य वाटलं की बारामती लोकसभा मतदारसंघात आमच्याकडे साहेबांनी एका मुलाखत दिली भूमिका कुठली तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल जेनरिक स्टेटमेंट आहे त्यांचं नाही पण येत्या पुढच्या निवडणुका आणि गणित पाहता सगळे प्रादेशिक पक्ष जर काँग्रेसमध्ये विलीन होणार असतील तर सगळे नाही म्हणलेले तुम्ही वाचलाय का इंटरव्ह्यू जे जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत इंटरव्ह्यू मध्ये ते असं म्हणाले की अनेक प्रादेश याचा अर्थ ही मराठी भाषा आहे अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना सगळे आणि अनेक मध्ये अंतर आहे अनेक जर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असतील तर कसं गणित असेल मला नाही माहिती आहेचं उत्तर आदरणीय पवारसाहेबच देऊ शकतील एकतर आणि आता ह्यावेळी अजून लोकसभा चाललेली आहे त्यानंतर दोन तीन महिन्यावरच विधानसभा आहे आणि काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी जी दिशा दाखवली होती त्या विचाराचे जे सगळे पक्ष आहेत ते इंडिया अलायन्समध्ये आता एकच आहेत त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि ही जी दडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता खरं तर म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुर्दैवाने या इलेक्शन मध्ये खूप दुःख आणि वेदना देणारी गोष्ट या बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या राज्याच्या नव्हे देशाच्या नव्हे प्रतिनिधी आले होते सर्वांचं लक्ष केलं आजही आलंय न्यूयॉर्क टाइम्स काल तर मध्ये आलं होतं आता व्हॉइस ऑफ अमेरिका इथे आले त्यामुळे अर्थातच लोकांच्यामध्ये क्युरियोसिटी असते आणि ताकद ही बारामती आणि शरद पवारांची तक्रारी आम्ही पैसे वाट्याच्या व्हिडिओ आणि तक्रारी केलेल्या आहेत पी डी सी सी बँक जी उघडी नसायला पाहिजे आफ्टर वर्किंग आवर्स त्याचे व्हिडिओज विथ रेकॉर्ड विथ डेटा म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा आणि दमदाटी या सगळ्याचे ऑफिशियल व्हिडीओ विथ टाईम वी लोकेशन हे सगळे इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत आमची अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशननी हा जो डेटा जो पारदर्शकपणे ऑन रेकॉर्ड आणलेला आहे त्याच्यावर एक सशक्त लोकशाही हे केंद्र बिंदू ठेवून नुसतं आम्हाला नाही देशाच्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे कार्यकर्त्यांचं प्रेम आणि उत्साह काल एक आपल्याला का पाहायला मिळाला आपण मतदान केल्यानंतर थेट काकींची भेट घेतली भेट घेतली त्याचा व्हिडिओ कोणीच नाही कारण अजित एक तर ते पवारांचं घर नाहीये ते आशा काकींच आणि आमच्या फॅमिलीचं घर आहे पहिला म्हणतात आणि दुसरी गोष्ट की आपल्या काकीला भेटायला जाणं काय प्रॉब्लेम आहे मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामतीत नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शनमध्ये प्रताप काका सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का ते पुण्या आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघंही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा काकींचा घेतला त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील आशा काकी सुमती काकी प्रताप काका भारती का, काकींची तब्येत बरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला तर या सगळ्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद जर इलेक्शनला घेते ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात ताई ते पवार कुटुंबाचं जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे कारण का ती काही प्रॉपर्टी नाहीये आमचं प्रेम आहे आमची आजी आजोबा आमचे काका तातासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले आहेत आशा काकी राहिले आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये आहेत नाही आमची आम्ही वाट बघतोय अजून कारण का जे म्हणजे पैसे वाटप असतील किंवा ज्या पद्धतीने दमदाट्या गेले अनेक महिने आपण सगळे हे ऐकताय कानावर येतोय म्हणजे हे कुठे ना कुठेतरी याची चर्चा समाजात होत होती माध्यमातून होत होती हे सगळं काल समोर आलेलं आहे आणि मला काळजी अशी आहे की हे बाकीच्या महाराष्ट्रात असल्या गोष्टी घडू नये कुठल्याही सीट मध्ये कुठल्याही बाजूने अशा गोष्टी होऊ नये आणि आता आणखीन खबरदारी घ्यावी लागणार आहे बाकीच्या मतदारसंघात काही काही आहे त्याच्यात भाजपची प्रतिक्रिया की हे भारतीय जनता पक्षाने ज्यांनी सगळ्या मग त्यांनी बोललं असेल तर मग रामकृष्ण हरी आपण बघितलं काल आपण प्रत्येक बोर फिरत होता परंतु आपलेच प्रतिस्पर्धी भाऊ हे काटेवाडीच्याच बंगल्यात बसून होते असं म्हणायचं एकतर माझी लढाई वैयक्तिक कोणाशी नाहीच आहे माझी लढाई इंडियेशी आहे चुकीच्या धोरणांशी आहे आणि जो अन्याय अत्याचार हा केंद्र सरकार शेतकऱ्यांवर कामगारांवर महिलांवर करतो आणि माझी लढाई वैचारिक आहे माझी लढाई राजकीय नाही आणि वैयक्तिक मी कधीच कोणाची लढली नाही माझी मी वैयक्तिक कधीच कोणा टिप्पणी तिक केली पण नाही करणारी तिसऱ्या टप्प्याचं मतदान काल पार पडलं साधारणतः आपल्या पक्षाला महाविकास आघाडीला किती जागा मला असं वाटतं पूर्ण टप्प्याची मतदान झाल्यावर क्लॅरिटी पण महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स अतिशय चांगला आहे गंभीर प्रकार असं घडलं की दानवे जे आहे अंबादास दानवे त्यांना एका पैसे मागितले न पैसे करतो म्हणून तर कसं पाहता ईव्हीएम हा तसा संवेदनशील विषय आणि त्या कशा पद्धतीनं पैसे मागितले गेले नाही दुर्दैव आहे की ज्या पद्धती मला वाटतं त्या व्यक्तीला अटक पण झालेली आहे पण मला वाटतं या सगळ्या गोष्टी एका सशक्त लोकशाही साठी घातक आहे त्याला चोवीस तास झाले परत काल झाला ना तो चॅनलनी पण दाखवला सगळ्यांना वाटत असं काल रात्री घरी गेल्यावर ऐकलं मला दुःख झालं म्हणजे मी आणि भरणे मामांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे त्यामुळे मला तो खर तर सगळाच व्हिडिओ बघून मला प्रचंड वेदना दुःख झालं मला वाईट वाटलं एका गरीब कार्यकर्त्याला काल मी जाऊन भेटले बोलले ते नवरा बायको खूप नर्वस झाले काही रुपाली टाकेकर यांच्यावर काल ची प्रोजेक्ट केली माझ्या ऐकण्यात किंवा वाचण्यात आलेलं नाही त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर बोलू शकत बघू न सगळ्या ते आल्यावर टक्के कारण का लोकांना नाही पद्धतीने धमक्या पैसे वाटप दे वेदना देणारे गोष्टी आणि मी म्हणले त्यासाठी या गोष्टी लॉंग टर्म साठी विजयाची खात्री उत्साह आपल्या चेहऱ्यावर दिसतो किती मताधिक आपल्याला मिळू शकतात मी तमाम बारामती लोकसभा मतदार संघाच्या सगळ्या सहकारी पदताधिकारी ज्यांनी ज्यांनी ही लढाई माझ्याबरोबर लढली आहे